अनेक मतदारसंघ वेगवेगळ्या योजनेसाठी प्रसिद्ध असतात. कुणी मतदारसंघात पाण्याची योजना आणतं, कुणी मतदारसंघात काही योजना आणतं, रस्त्याची योजना आणतं. पण हा महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ असा आहे जिथं मेलेला माणूस जिवंत करायची योजना आणली जाते. असा तसा मतदारसंघ नाही. पिराजी भिसे हे 8/10/2016 ला वारले, माहित आहेत ना पिराजी भिसे? आणि ते पिराजी भिसे अचानक 2020 ला जिवंत झाले आणि त्यांनी 4300 नंबरचं ॲफिडेविट करून जमीन ह्या बहादराला दिली. म्हणजे मेलेला माणूस सुद्धा 4 वर्षांनी जिवंत होतो. हे देशात देशमुख साहेब कुठे घडलं नसल, पण हे तुमच्या मतदारसंघात घडतं. कोरोना काळात ज्या वेळेला लोक स्वतःचा जीव आपला राहील की नाही हा विचार करत होते, माणुसकी जिवंत राहते की नाही हा विचार करत होते, मी जगणार आहे का नाही म्हणून 2-2 महिने लोक घराच्या बाहेर निघत नव्हती, आपला जीव कसा वाचवायचा हा प्रश्न सगळ्याला पडला होता. त्यावेळेला प्रभाकर घारगे साहेब लोकांना करोना जीव वाचवायचं पडलं आणि ह्या पठ्ठ्याला कोरोना देखील यांनी मेलेले पेशंट जिवंत केले आणि त्यांच्यावर उपचार केला. म्हणजे जर कोरोना काळात जिथं लोकांना स्वतःच्या आरोग्याची काळजी आहे, जीवाची काळजी आहे, त्या काळात देखील जो माणूस पैसे खातो तो मेलेल्या मड्यावरचा टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद आहे. आणि मग अनिल देसाई साहेब, मला प्रश्न पडतो की असा मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं टाळू खाणारी अवलाद ही संताजीच्या पावनभूमीत तुम्ही कस काय इतके दिवस सांभाळली, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो.